मित्रांनो, बघू शकता इथं काम चालू आहे, दरड कोसळू शकते यासाठी. मित्रांनो, पुढे बोर्ड लावलाय, वाहने सावकाश चालवा. सारखं वातावरण पाहिजे तर आता जगामध्ये काय पाहिजे? मित्रांनो, बघू शकता काय व्ह्यू आहे, काय तो व्ह्यू, काय ते वातावरण. मांढरदेवी रोडचे रस्ते आता एक नंबर झालेत, फुल क्वालिटी, एक नंबर, नाद खुळा. बघू शकता आता आपली गाडी लावली एम टी फिफ्टीन, एक नंबर गाडी, क्वालिटी गाडी. पुढचा व्ह्यू बघा मित्रांनो, बघू शकता आम्ही आता होतो खालनं, खालनं ह्या घाटाने आम्ही टर्न मारून आलो वर. मित्रांनो, रस्त्याचे काम एक नंबर झालेले आहे. आता सध्या पाणी बिणी येऊन गेले त्यामुळं बघू शकता मित्रांनो, डोंगराला तरी पाझर बऱ्यापैकी डोंगराला पाझर आहे. बघू शकता डोंगरामधनं पाणी कसं निघतंय आणि पाणी जायला खाली वाट पण चांगली गेली, एक नंबर.